मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण Uttarakhand मध्ये लागू करण्यात आलेल्या समान नागरी कायद्यावरती चर्चा केली होती. या समान नागरी कायद्यामध्ये कोणत्या तरतुदी आहेत, काय बदललं आहे नेमकं, आणि मग हा जो समान नागरी कायदा आहे हा समान नागरी कायदा जर देशभरामध्ये लागू झाला तर कोणत्या धर्मावरती काय इफेक्ट होतो किंवा काय इम्पॅक्ट पडतो हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समान नागरी कायद्याचा जो Uttarakhand मध्ये लागू करण्यात आलेला आहे त्याचा बौद्धांवरती काय परिणाम पडतो किंवा बौद्धांच्या जे रूढी, प्रथा, परंपरा ज्या काही आहेत किंवा त्यांचे जे काही प्रिन्सिपल्स आहेत याला कुठेतरी त्याला ते क्रॉस होतात का याची चर्चा आपण करणार आहोत. आपण जर बघितलं तर याच्यामध्ये जी पहिली तरतूद करण्यात आलेली आहे ती तरतूद आहे की सर्व धर्मामधल्या विवाहाचं वय हे 18 वर्ष असेल मुलीचं आणि 21 वर्ष मुलाचं वय असेल. ही तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता जर आपण बघितलं तर बौद्ध धर्मामध्ये हे प्रिन्सिपल सुरुवातीपासूनच पाळलं जातं. मुलगा किंवा मुलगी जोपर्यंत वयात येत नाही तोपर्यंत विवाह होत नाहीत. अर्थातच बौद्ध धर्माने बालविवाहाला देखील विरोध केलेला आहे किंवा ते प्रिन्सिपलच त्यांनी मान्य केलेलं नाही आणि त्याच्यामुळं वयात आलेल्या मुलांचा, जे की मुलीचं वय 18 वर्षे आणि मुलाचं वय 21 वर्षे आपण गृहीत धरतो, याचं तंतोतंत पालन बौद्ध धर्माने केलेलं आहे, याला कुठेही विरोध केलेला नाही. किंवा बौद्ध धर्मामध्ये याच्यामध्ये मुलीचं वय कमी असावं किंवा मुलाचं वय कमी असावं किंवा जास्त असावं अशी कोणतीही चर्चा नाही. तर ते वयात आले पाहिजे हा फक्त हेतू बौद्ध धर्माचा आहे. आणि मग ते ज्यावेळेस 18 वर्षाचे पूर्ण होतात किंवा 21 वर्षाचे होतात त्यावेळेस त्यांचा विवाह लावला जातो. त्याच्यामुळं समान नागरी कायद्याचा या पहिल्या तत्वाचा याच्यावरती काहीही परिणाम पडत नाही. आपण जर दुसरं तत्व बघितलं याचं तर हे बहुपत्नी विवाहाचं हे तत्व आहे. आता बौद्ध धर्मामध्ये बहुपत्नीत्वाला कधीही मान्यता मिळालेली नाही आणि सुरुवातीपासूनच ज्यावेळेस आपण बघतो की राजा शुद्धोधन असेल किंवा त्याच्या पुढं जे काही बौद्ध धर्मामध्ये किंवा त्याच्या पुढं जे काही बौद्ध धर्मीय राजे आले किंवा जे काही मोठी लोकं झाले, महापुरुष झाले, यांनी कधीही बहुपत्नीत्वाचा स्वीकार केलेला नाही. आणि त्याच्यामुळं समान नागरी कायद्यामध्ये Uttarakhand मध्ये बहुपत्नीत्वावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि अर्थातच याचा काही इफेक्ट बौद्ध धर्मावरती पडणार नाही. आणि त्याच्यामुळे बहुपत्नीत्वाचा जो कायदा आहे हा कायदा इथं ब्रेक होत असला तरी त्याचा परिणाम बौद्ध धर्मावरती होत नाही, कारण बहुपत्नीत्व हे बौद्ध धर्माला मान्यच नाही. आता दुसरी ज्यावेळेस महत्त्वाची गोष्ट आपण बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की या समान नागरी कायद्यामध्ये विवाह नोंदणी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता विवाह नोंदणी ज्यावेळेस बंधनकारक करतो आपण त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की बौद्ध धर्मामधले विवाह हे सिग्नेचरने होतात, सहीने होतात. अर्थातच ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून लावलेला विवाह असेल किंवा संघाकडून लावलेला विवाह असेल, म्हणजे भिक्खू संघाकडून लावलेला विवाह असेल, तर या दोन्ही विवाहामध्ये एक प्रमाणपत्र दिलं जातं आणि त्याच्यावरती नवरा बायकोच्या दोघांच्याही सह्या असतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये साक्षीदारांच्या देखील सह्या असतात. म्हणजे बौद्ध धर्मामध्ये सुरुवातीपासूनच नोंदणी पद्धतीनं विवाह होत आलेला आहे. अर्थातच ही जी नोंदणी आहे ही नोंदणी जरी भारतीय बौद्ध महासभेकडून होत असली किंवा एखाद्या भिक्खू संघाकडून होत असली तरी ही नोंदणी ही डॉक्युमेंटली ग्राह्य धरली जाते आणि याच्यावर ते विविध जे काही नवरा नवरीच्या बाजूचे असतील किंवा नवरदेवाच्या बाजूचे असतील तर या दोघांच्याही बाजूचे साक्षीदार याच्यावरती सह्या करतात. त्याच्यामुळं बौद्ध धर्मामध्ये सुरुवातीपासूनच विवाहाची नोंदणी केली जाते, सर्टिफिकेट दिलं जातं. म्हणजे ज्या दिवशी विवाह होतो त्याच दिवशी नवरा आणि नवरी या दोघांच्याही हातामध्ये हे सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यांना ह्या सर्टिफिकेटवरती सह्या देखील कराव्या लागतात. त्यामुळं नोंदणी पद्धती जी आहे ही नोंदणी पद्धती बौद्ध धर्मामध्ये सुरुवातीपासूनच आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इफेक्ट आपल्यावरती होत नाही. आता या समान नागरी कायद्यामध्ये नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता जे समूह किंवा ज्या धर्मामध्ये याची नोंदणी होत नव्हती त्यांच्यासाठी हे बंधनकारक आहे. बौद्ध धर्मामध्ये सुरुवातीपासूनच याच्यावरती नोंदणी पद्धतीने विवाह होत आलेला आहे आणि मग नोंदणी केल्याशिवाय हा विवाहच होत नाही आहे. म्हणून लग्नाच्या दिवशीच, अर्थातच लग्न लागण्याच्या 5च मिनिटामध्ये वधू आणि वर यांच्या हातामध्ये हे सर्टिफिकेट दिलं जातं. त्याच्यामुळं नोंदणी पद्धतीचा किंवा याच्यामध्ये जो काही नियम सांगण्यात आलेला याचा परिणाम बौद्ध धर्मावरती काही पडणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काही नोंदणी आहे ही नोंदणी केल्याशिवाय कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही असं या Uttarakhand च्या समान नागरी कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळं समान नागरी कायद्यामध्ये जर तुम्हाला शासनाची एखादी योजना घ्यायची असेल किंवा कुठली तरी सेक्युरिटी तुम्हाला घ्यायची असेल तर तुमच्या विवाहाची नोंदणी होणं आवश्यक आहे, हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये ज्या काही शासकीय योजना आहेत किंवा ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधांचा लाभ घेण्यासाठी देखील तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. बौद्ध धर्मामध्ये ही नोंदणी अगोदरच होत असल्यामुळे याचा काही परिणाम किंवा याची काही जी काही नोंदणीची धावपळ आहे ही कुठेही होणार नाही. त्याच्यामुळं या समान नागरी कायद्याचा कोणताही इफेक्ट आपल्यावरती होत नाही. याच्याशिवाय घटस्फोटाच्या बाबतीमध्ये देखील समान नागरी कायद्यामध्ये भाष्य करण्यात आलेलं आहे. घटस्फोटाच्या बाबतीमध्ये यांनी काय सांगितलेलं आहे तर घटस्फोट हा न्यायालयाच्या बाहेर होणार नाही, तो फक्त न्यायालयातच होईल. बौद्ध धर्मामध्ये अशी कोणतीही तरतूद नाही आहे की ती न्यायालयाच्या बाहेर एखाद्याचा घटस्फोट होईल. बौद्ध धर्माने सुरुवातीपासूनच म्हणजे ज्यावेळेस 26 जानेवारी 1950ला राज्यघटना लागू झाली तेव्हापासूनच आतापर्यंत राज्यघटनेच्या प्रिन्सिपल्सवरतीच बौद्ध धर्म चालत आलेला आहे. आणि त्याच्यामुळं घटस्फोटाचा जे प्रकार आहे हा प्रकार बौद्ध धर्मामध्ये थेट न्यायालयामध्येच होतो, तो कुठल्याही घरगुती किंवा याच्यामध्ये होत नाही. पण काही धर्म असे आहेत जसं की मुस्लिम धर्म आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली तलाक दिला जातो, त्याच्यावरती मात्र हा इफेक्ट होऊ शकतो, परंतु बौद्ध धर्मावरती याचा इफेक्ट होत नाही. त्याचं कारण असं आहे की बौद्ध धर्माने सुरुवातीपासूनच न्यायालयीन प्रक्रिया जी आहे या न्यायालयीन प्रक्रियेला त्यांनी मान्यता दिलेली आहे.
आणि म्हणून याचा देखील इफेक्ट आपल्या बौद्ध धर्मावरती होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पती जिवंत असताना आणि पत्नी जिवंत असताना किंवा या दोघांचा घटस्फोट जर झाला नसेल तर दुसरा विवाह करण्याची दोघांनाही मुभा नाही आहे. बौद्ध धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की पती आणि पत्नी हे खूप पवित्र नातं आहे. त्याच्यामुळं अनेक पत्नी ज्या आहेत किंवा बहुपत्नीत्व जे आहे हे बौद्ध धर्मामध्ये मान्य नाही. त्याच्यामुळं एक पत्नी जिवंत असताना आणि तिला जर घटस्फोट दिलेला नसेल तर तो पती विवाह करू शकत नाही किंवा आपला पती जिवंत असताना एखादी महिला त्याला घटस्फोट न देता विवाह करू शकत नाही. हे बौद्ध धर्माचं देखील प्रिन्सिपल आहे. त्याच्यामुळं याचा देखील परिणाम आपल्या याच्यावरती काही होणार नाही. त्याच्यामुळे दुसरा विवाह जो आहे हा विवाहच बौद्ध धर्मामध्ये मान्य होत नाही जोपर्यंत आपली पती पत्नी जिवंत आहे किंवा पती जिवंत आहे किंवा जिवंत असूनही त्याला घटस्फोट दिलेला नाही तोपर्यंत हे दुसऱ्या पत्नीचं किंवा दुसऱ्या विवाहाचं जे प्रिन्सिपल आहे हे प्रिन्सिपल मान्य होताना दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समान नागरी कायद्यामध्ये Uttarakhand च्या लिव्ह इन रिलेशनशिपचा उल्लेख करण्यात आलेला आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मुलीचं वय 18 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि मुलाचं 21 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर या दोघांना लिव्ह इनमध्ये राहायचं असेल आणि हे जर 18 वर्षापेक्षा कमी वयाची मुलगी असेल किंवा 21 वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा असेल तर याला नोंदणी करणं गरजेचं आहे आणि याची नोंदणीची माहिती ही त्यांच्या आईवडिलांना देणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठे ते लिव्ह इनमध्ये राहू शकतात. याचा परिणाम बौद्ध धर्मावरती काही होतो का? तर अजिबात नाही आहे. कारण बौद्ध धर्मामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, एक प्रज्ञा आणि दुसरं शील. म्हणजे चारित्र्याला खूप महत्त्वाचं स्थान या धर्मामध्ये देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं लिव्ह इनचा प्रश्नच निर्माण होत नाही आहे आणि त्याचा काहीतरी इफेक्ट आपल्यावरती होईल असं काही नाही आहे. त्याच्यामुळं हा कायदा जो आहे हा कायदा अशा लोकांसाठी आहे ज्याच्यामध्ये शिलाला काही मान्यताच दिलेली नाही किंवा त्याला काही महत्त्वच दिलेलं नाही, तर अशा लोकांना मात्र आता हे रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. बौद्ध धर्मामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले प्रिन्सिपल्स असतील किंवा गौतम बुद्धांनी सांगितलेले प्रिन्सिपल असतील की प्रज्ञा, शील आणि करुणा या तीन तत्वांचं पालन केलं जातं. त्याच्यामुळं शिलाच्या बाबतीमध्ये खूप सिरियस असलेला जो समूह आहे हा समूह बौद्ध धर्म आहे. आणि त्याच्यामुळं शिलाच्या बाबतीमधला जर विचार आपण केला तर लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी हा कायदा जर आहे तर हा कायदा अशा लोकांना लागू होतो ज्यांच्याकडे शिलाला काहीही महत्त्व नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलगा आणि मुलगी याला समान मानलेलं आहे या कायद्यामध्ये. आता हे प्रिन्सिपल तर सुरुवातीपासूनच आहे, जेव्हा आपण बौद्ध धर्माचा विचार करतो तेव्हापासून, म्हणजे ज्यावेळेस गौतम बुद्ध अस्तित्वात होते तेव्हापासूनच त्यांनी मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष यांना समान मानलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्यांनी केलेला नाही. समतेचं प्रिन्सिपल हे बौद्ध धर्माचं खूप महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे आणि त्याच्यामुळे स्त्री पुरुष असा भेदभाव होत नाही किंवा काळा गोरा किंवा जातीभेद असा काही होत नाही. त्याच्यामुळं हे प्रिन्सिपल देखील बौद्ध धर्माला कुठेही बाधा पोहोचवत नाही आहे किंवा बौद्ध धर्मामधले जे काही प्रिन्सिपल्स आहेत त्याला कुठेही डिस्टर्ब करत नाही. आणि बौद्ध धर्मामधली जी काही समता नावाचं प्रिन्सिपल आहे, ह्या प्रिन्सिपलचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसेल की बौद्ध धर्मामध्ये या समतेला खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. आता जरी हे समान नागरी कायदा सांगत असला समतेचं प्रिन्सिपल किंवा समतेचं सिद्धांत, तर ह्या सिद्धांताचं पालन बौद्ध धर्म सुरुवातीपासून करत आलेला आहे आणि तो आत्तापर्यंत केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे याचा देखील इफेक्ट बौद्ध धर्मावरती काही होणार नाही.